नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच N H M national health mission अंतर्गत महानगरपालिका नागपूर यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ही जी असणार आहे जाहिरात ही कंत्राटी स्वरूपाची पदभरती असणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीसाठी. तर मित्रांनो, इथे अर्ज मागवण्याची तारीख जी आहे ती सुरू झालेली आहे. एक तारखेपासूनच, एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अर्ज स्वीकारण्यात येत आहेत. त्याचबरोबर सात एप्रिल दोन हजार पंचवीस ही अर्जाची शेवटची तारीख राहणार आहे. कसे अर्ज करायचे आहेत सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी पदे बघून घेऊया, कोणते कोणते पदे असणार आहेत. तर दोन पदांसाठी भरती ही असणार आहे. पहिलं जे प-, पद आहे ते असणार आहे लॅब टेक्निशियन म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ. त्यासाठी टोटल जी वॅकन्सी असणार आहे ते असणार आहेत सात. इथे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन वॅकन्सीचे दिलेले आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन लागणार आहे twelfth plus D M L T, बारावी झाले असेल, त्याचबरोबर तुमचं डी एम एल टी झाले असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. तुम्हाला पगार असणार आहे इथे सतरा हजार रुपये हा पर मंथ पगार इथे असणार आहे. दुसरं जे पद आहे ते असणार आहे ट्युबरकुलोसिस हेल्थ व्हिजिटर्स, या पदासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे एक. क्वालिफिकेशन लागणार आहे ग्रॅज्युएट इन सायन्स, हे क्वालिफिकेशन तुमचं झालं असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुमचा training course for M P W हे झालं असेल तर तुम्हाला इथे प्रेफरन्स दिला जाणार आहे. त्यानंतर तुमचा पगार जो असणार आहे तो असणार आहे पंधरा हजार रुपये पाचशे इथे पर मंथ पगार असणार आहे. मित्रांनो, ही जी पदभरती असणार आहे ती कंत्राटी स्वरूपाची पदभरती असून याचा कालावधी जवळपास एक वर्षाचा कालावधी राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मागासवर्गीय प्रवर्गासाठी शंभर रुपये इथे फीज असणार आहे. त्याचबरोबर खुल्या वर्गातील प्रवर्गासाठी दीडशे रुपये इथे अर्जाची फी राहणार आहे. तुम्हाला यामध्ये कोणत्याही प्रकारची एक्झाम द्यायची नाही आहे, तुम्हाला फक्त तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती इथे निवड असणार आहे. तुम्हाला जे काही क्वालिफिकेशनवर मेन्शन केले आहे त्या क्वालिफिकेशनमध्ये शेवटच्या वर्षाला जे काही मार्क्स असणार आहे त्याचे टोटल तुम्हाला सरासरी पन्नास गुण दिले जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ते क्वालिफिकेशन सोडता सेम फील्डमध्ये काही एक्स्ट्रा क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला त्याचे सरासरी वीस गुण दिले जाणार आहेत. आणि तुम्हाला पदाशी निगडीत अनुभव असेल, एक वर्षाचा कमीत कमी अनुभव असेल तर सहा गुण दिले जाणार आहेत. असे टोटल तुम्हाला तीस गुण इथे मिळणार आहेत. अशी टोटल तुमची शंभर मार्कांची इथे चाचणी होणार आहे. इथे शंभर मार्कांची स्क्रुटनी होणार आहे आणि त्यावरून तुमची निवड असणार आहे. तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तर मित्रांनो अर्ज सादर करण्यासाठी हे जे पहिलं पद आहे लॅब टेक्निशियन, त्यासाठी त्यांनी ऑनलाईन इथे लिंक दिली आहे. या लिंकवरती जाऊन किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला अर्ज फिल करायचा आहे. ही जी लिंक आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. त्याचबरोबर दुसरं जे पद असणार आहे टी बी हेल्थ व्हिजिटर, यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज कुठे सबमिट करायचा आहे, हा जो ॲड्रेस त्यांनी इथे मेन्शन केला आहे ह्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. सात एप्रिलच्या आत तुम्हाला इथे जाऊन अर्ज सबमिट करायचा आहे. जर तुम्ही पात्र होत असाल तर यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. त्यासाठी कोणत्याही प्रकारची तुमची मुलाखत घेतली जाणार नाही आहे. तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन असणार आहे. इथे काही त्यांनी अटी आणि शर्ती या मेन्शन केलेल्या आहेत, या तुम्ही सविस्तर वाचून घ्या. ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मेन्शन करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर पुढची जी काही प्रोसेस असणार आहे, पात्र अपात्र यादी, निवड प्रतीक्षा यादी, ही सर्व माहिती ह्यांची ऑफिशियल जी काही वेबसाईट असणार आहे नागपूरची, त्या वेबसाईटवरती मेन्शन केली जाणार आहे. त्याचबरोबर ही जी वेबसाईट आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. या वेबसाईटवरती वेळोवेळी ती निवड प्रतीक्षा यादी ही पब्लिक करणार आहेत. त्यानंतर हा असणार आहे अर्जाचा नमुना असणार आहे. ह्याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे, अर्ज सविस्तर वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज पूर्णपणे फिल करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या जे काही क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट्स असतील, जे काही एक्सपिरियन्सचे डॉक्युमेंट्स असतील ते जोडायचे आहेत. हा फॉर्म घेऊन काही त्यांनी ॲड्रेस दिला आहे, ह्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला सबमिट करायचं आहे. सात तारखेच्या आत या ॲड्रेसवरती जाऊन तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने जाऊन सबमिट करायचा आहे. कोणत्याही ऑनलाईन प्रकारे अर्ज इथे करू शकत नाही किंवा तुम्ही पोस्टाने सुद्धा अर्ज सेंड करू शकता. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल माहिती, ही सर्व डिटेल जाहिरात आज आपण बघितलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिरातीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.